नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. विमा policy new India insurance limited, Ichalkaranji यांच्याकडून पॉलिसी अंतर्गत अपघाती मयत झालेले श्री दत्त साखर कारखान्याचे कर्मचारी राजेंद्र अप्पराव शहापुरे यांचे वारस श्रीमती राणी राजेंद्र शहापुरे यांना 7.5 लाख रुपये पॉलिसी चेक प्रदान करण्यात आला. श्री दत्त कामगार पतसंस्थेकडून 3 लाख रुपये व श्री दत्त साखर कारखान्याकडून 4,50,000 रुपयांचा चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना एकूण 101 सभासदांना आतापर्यंत 1 कोटी 2 लाख इतकी आर्थिक मदत देण्यात आली. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासदबंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघाती विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवानं एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. यावेळी विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, कोल्हापूरचे क्लेम मॅनेजर वसंत कोल्हे, पुण्याचे रिजनल मॅनेजर प्रेमचंद मोरे, उपमहाप्रबंधक HB Arunkumar, DGM Pune प्रादेशिक कार्यालय, वरिष्ठ सहाय्यक रश्मी पिसाळ कोल्हापूर, मृणाल उरुणकर, ब्रँच मॅनेजर रोहन खाडीलकर, शुभम कदम, सहाय्यक असिस्टंट, कारखान्याचे व शेअर विभागाचे परवेज मिस्त्री यांच्याकडून विशेष सहकार्य लाभलं. सदरचा चेक प्रदान कार्यक्रम उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते कार्यकारी संचालक MV Patil, विमा प्रतिनिधी एकनाथ पाटील, कामगार युनियनचे अध्यक्ष बाळू उर्फ प्रदीप पणके व इतर मान्यवर संचालकांच्या उपस्थितीत झाला. यावेळी कामगार पतसंस्था chairman Sudhakar Shahapure, vice chairman Sanjay Kamble, संचालक अनिल सुतार, secretary Mahesh Parit, union secretary Arun Patil, Dilip Patil Kothalikar, Shivmurti Deshinge, Nitin Lokare, Parvez Mistry, head time keeper Rajendra Keripale, HR manager Jaydeep Desai आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.